पहिलाच घास तोंडात घातल्यानंतर खारट, आंबट आणि तिखट पाण्याचा स्फोट व्हावा इतकं चवदार पाणी, बाहेरच्यांनाही लाजवेल अशी चवदार पाणीपुरी आणि त्यासोबतचा रगडा कितीही खाल्लं तरी मन तृप्त होणार नाही अशा पद्धतीचे चमचमीत पाणी. आणि हे पाणी तुम्ही महिनाभर सुद्धा वापरू शकतात. ह्या पाण्यापासून पाणीपुरीच नाही तर इतर सुद्धा चमचमीत पदार्थ तुम्ही बनवू शकतात. फक्त हे पाणी अशा पद्धतीने बनवून ठेवायचं. तुम्ही जर पाणीपुरी प्रेमी असाल तर स्वच्छ आणि चवदार चवीचं हे पाणी घरी कसं बनवायचं आणि घरी बनवलेली ही पाणीपुरी खाल्ल्यानंतर तुम्ही बाहेरची पाणीपुरी खायला बिलकुल जाणार नाही याची मी गॅरंटी देते. तर स्टेप बाय स्टेप सुरुवात करूया. आधी बनवूया चिंचेचं पाणी. तर सकाळी मी चिंच भिजत घातलेली होती. तुम्हाला जर आयत्या वेळी जर पाणी बनवायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, चिंच घ्यायची आहे. एक वाटी मी चिंच घेतलेली आहे, त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. कुकरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि छानपैकी 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. याने काय होतं ना, चिंचेचा पल्प खूप छान निघतो आणि गूळसुद्धा मस्त वितळला जातो आणि पटकन काम होतं. तर छानपैकी गूळ वितळलेला आहे आणि पल्पसुद्धा बऱ्यापैकी निघाला आहे. तर मी चाळणीने चाळून घेते आणि छानपैकी याचा सगळा काही पल्प जो आहे ते काढून घेते. तर पाणीपुरी बनवत असताना थोडं थोडं मध्ये मध्ये ना चव घेऊन पाहत राहा, म्हणजे तुम्हाला किती आंबट, खारट, तिखट हवं आहे त्यानुसार प्रमाण कमी जास्त करता येतं. तर इथे सगळं काही मी चिंच साफ करून झालेली आहे. हे चिंचेचं पाणी ना 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं हा चिंचेचा कोळ, म्हणजे भरपूर पाणी निघतं. तर इतकं पाणी निघालेलं आहे. तर हा छानपैकी कोळ आहे, मस्त झालेला आहे, परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. एक वाटी चिंचेला एक वाटी गूळ भरपूर होतो. आता हे पाणी मी साईडला ठेवते. आता या पाण्यापासून चिंचेचं आपल्याला पाणीपुरीचं पाणी बनवायचं आहे. हे सगळंच मी वापरणार नाही आहे. तर एका बाऊलमध्ये मी 3 कप इतकं हे पाणी काढून घेते आणि ह्या बाऊलमधल्या पाण्याला आपल्याला चटकदार बनवायचं आहे. तर ह्या चिंचेच्या पाण्यामध्ये मी 1 कप इतकं साधं पाणी मिक्स केलेलं आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ हवं त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकतात. तर आता छानपैकी चटकदार मसाले घालूया. सैंधव मीठ घातलेलं आहे, जिरा पावडर, काळं मीठ, चाट मसाला, त्यानंतर काळी मिरी पावडर आणि थोडंसं हिंग घालायचं. हिंग घातल्यामुळे पोटाला त्रास होत नाही आणि काश्मीरी मिरची पावडर. सगळे मसाले छानपैकी एकत्र मिक्स करून घेतलेले आहेत आणि हे आपलं आंबट गोड चिंचेचं पाणी तयार झालेलं आहे. आता साईडला हे जे पाणी ठेवलेलं आहे हे जाणार फ्रीजमध्ये आणि महिनाभरात मला काहीही बनवायचं असेल चाटमध्ये तर हे पाणी मी त्यासाठी वापरेन. आता दुसरी स्टेप बघूया, तिखट पाणी. तिखट पाणी तर खूपच सोपं आहे, खूप मस्त होतं. तर त्यासाठी फ्रेश मस्तपैकी कोथिंबीर, पुदिना घेतलेला आहे, लिंबू लागणार आहे, हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि थोडंसं आलं लागणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं सगळं काही आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. लिंबू नंतर वापरायचं आहे आपल्याला. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकतात. जेवढी कोथिंबीर घेतली त्याच्या निम्मा पुदिना घ्यायचा आणि छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि एक स्मूथ स्ट्रेक्चर येण्यासाठी चाळणीमध्ये चाळून घ्यायचं. नाहीतर काय होतं की धागे धागे लागतात, ते कोथिंबिरीच्या दांड्यासुद्धा वापरलेल्या आहेत मी, त्यामध्ये धागे लागतील म्हणून सगळं काही छान असं प्लेन यावं यासाठी मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी हिरवंगार अशी चटणी तयार झालेली आहे. आता हे सुद्धा मी साईडला काढून ठेवणार आहे, सगळं काही एकदाच वापरणार नाही आहे. चिंचेचं पाणी आणि हे पाणी महिनाभर तुम्ही आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात आणि कधीही तुम्हाला पाणीपुरी किंवा चाट खायची आठवण झाली तेव्हा तुम्ही वापरू शकता. यामध्ये मी थंड पाणी घातलेलं आहे 3 ग्लास. त्यानंतर सैंधव मीठ, काळं मीठ, काळी मिरी पावडर, जिरा पावडर, हिंग आणि थोडासा पाणीपुरी मसाला घालून घ्यायचा आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये थोडीशी चव घेऊन पाहायचं, म्हणजे काही कमी आहे काही जास्त आहे आपल्याला याचा अंदाज येतो. तर छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला लिंबूसुद्धा लागणार आहे. लिंबूने खूप छान चव येते, तर त्यासाठी मी एक लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि आता आपले मस्तपैकी दोनही पाणी तयार झालेले आहेत. पाणीपुरीची पूर्ण काही मज्जा जी असते ती ह्या दोन पाण्यांमध्ये दडलेली असते. हे पाणी जर तुमचं परफेक्ट झालं तर मग पाणीपुरी खायला अगदीच मज्जा येते आणि आणखीनच मज्जा येते जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने रगडा बनवाल. तर रगडा बनवण्यासाठी रात्रभर भिजवलेले पिवळे वाटाणे घेतलेले आहेत. यामध्ये 1 ग्लास इतका पाणी घातलेलं आहे, थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग. हे शिजवून घ्यायचे आहेत. शिजवायला जरा वेळ लागतो, पिवळे वाटाणे पटकन शिजत नाही. आणि त्यासोबत बटाटेसुद्धा मी शिजवून घेतलेले आहेत. आणि छानपैकी गार झाल्यानंतर हे जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे, छानपैकी स्मॅश करून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला रगडा बनवायचा आहे. तर रगड्यामध्ये जाणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि थोडंसं काश्मीरी मिरची पावडर. बास, पाणीपुरीसोबतचा रगडा रेडी आहे. पाणीपुरीच्या तीनही गोष्टी रेडी झालेल्या आहेत. तिखट पाणी, आंबट गोड पाणी, रगडा सगळं काही तयार आहे. पाणीपुरी बाहेरून आणलेल्या आहेत. तिखट पाण्यामध्ये आणि आंबट गोड पाण्यामध्ये थोडी थोडीशी खारी बुंदी टाकायची, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्तपैकी पाणीपुरीचा आस्वाद घ्यायचा. अशा पद्धतीने घरामध्ये पाणीपुरीचं जर पाणी तयार असेल तर कधी पण आपण पाणीपुरी बनवू शकतो, दही चाट बनवू शकतो, शेव चाट बनवू शकतो, काहीही बनवू शकतो. यासाठी फक्त आणि फक्त योग्य प्रमाणातलं हे आंबट गोड चिंचेचं पाणी आणि पुदिन्याचं तिखट पाणी तयार असायला हवं. चौकात असणाऱ्या भैयाकडे पाणीपुरी खायला जाण्यासाठी जेवढा वेळ लागतो त्याही कमी वेळात तुमच्याकडे हे पाणी तयार असेल तर तुम्ही घरच्या घरी अगदी स्वच्छतेने ही पाणीपुरी एन्जॉय करू शकतात. आणि अगदी बाहेरच मिळते तशी पाणीपुरी जर तुम्हाला खायची असेल तर तुमच्यासाठी काही टिप्स.
पाणी तयार करताना यामध्ये काळ्या मिठाचा वापर नक्की करा. तिखट पाणी झाल्यानंतर यामध्ये बर्फाचे खडे किंवा थंड पाण्याचा वापर नक्की करा. आणि तिसरी टीप म्हणजे चाट मसाला किंवा पाणीपुरी मसाल्याचा वापर नक्की करा आणि पिवळे वाटाणेच वापरा, खूप छान चव येते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही पाणीपुरी बनवून पहा आणि मला त्याचा तुम्ही अभिप्राय नक्की कळवा. तर मस्तपैकी ही पाणीपुरी आमची रेडी झालेली आहे, खूप छान झालेली आहे, खूपच भारी झालेली आहे. बर्थडे पार्टी असो, घरातली किटी पार्टी असो किंवा मुलांचं स्कूलमध्ये फन फेअर असो, बेस्ट पाणीपुरी आहे. घरच्या घरी अगदी स्वच्छ हाताने बनवलेली, अगदी बाहेरची चव मिळणारी ही पाणीपुरी एकदा ट्राय नक्की करून पहा. ही पाणीपुरी रेसिपी तुम्ही ट्राय केली तर तुम्ही बाहेरची पाणीपुरी खायला विसराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर बास आज पुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. आणि तुमच्या ओळखी जर कोणी पाणीपुरी प्रेमी असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करून नक्की पोचवा. तर आज पुरतं इतकंच. पुन्हा भेटूच अशा छानशा छोट्याशा पण चटकदार रेसिपीसोबत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Bye bye.